रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शाहुवाडीत पारंपरिक वातावरणात घरोघरी तुळशी विवाह सोहळा, दिवाळीचा सांगता सोहळा, फटाक्यांची आतषबाजी. शाहुवाडी तालुक्यातील गावागावातील घरोघरी सायंकाळी पारंपरिक पद्धतीने तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. कार्तिक एकादशी दिवशी तुलसी विवाह सोहळा मोठ्या उत्साहाने आतषबाजीने दिवाळीचा सांगता सोहळा संपन्न झाला.
यावेळी प्रत्येकाच्या घरासमोरील प्रांगणात रांगोळी व झेंडूच्या फुलांनी सजावट आणि विद्युत रोषणाई, दिवाळीचा आकाशकंदील अशी महत्त्वाची आकर्षक केलं होतं. या तुलसी विवाह सोहळ्यासाठी शाहूवाडी, कोळगाव, महालक्ष्मी परिसरात घरोघरी तुलसी विवाह संपन्न झाला. भक्तांनी मोठी गर्दी केली होती. घराच्या अंगणात ऊस, फुलांच्या माळा आणि मणी मंगळसूत्राने सजावट करण्यात आली होती. यावेळी ऊस, झेंडूची फुले, चिरमुरे, बत्तासे, चुडा खरेदी करून तुळशी विवाह सोहळ्यास सजावट करण्यात आली होती. मलकापुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुळशीच्या पानाने सजवलेली मूर्ती आणि गाभाऱ्यासमोर भव्य मोठी रांगोळी, पुढे भजन मंडळी, नामस्मरणाचा गजर, भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. महिलांनी मोठी गर्दी केली होती. MAHANKARYA NEWSसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.